नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा पपईला व्हायरसचं एक मुख्य कारण म्हणजे व्हेंटिलेशन होत नाही, म्हणजे हवा खेळती राहत नाही किंवा सेटिंगचा प्रॉब्लेम राहतो. तर ते दोन ओळीतलं अंतर हे 10 फूट असावं, 10 फूट किंवा 10 फुटापेक्षा जास्त, आणि रोपातलं अंतर 7 फूट म्हणजे 10 बाय 7 असावं किंवा 11 बाय 7, 12 बाय 7, म्हणजे ओळीतलं अंतर 10 फूट आणि रोपातलं अंतर 7 फुटाच्या पुढेच असावं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जो हा प्लॉट बघताय तो जमिनीपासून अगदी सेट झालेला आहे 2 ते 2.5 फुटावरती आणि पूर्ण लांबडी पपई पडलेली आहे. म्हणजे असं एक झाड नाही, तुम्हाला मी ओळीने दाखवतो बघा. मी ह्याचे मुख्य व्हायरसची कारणं पण मी आता तुम्हाला सांगणार आहे. फक्त आपण पहिल्यांदा सेटिंग कसं झालं आहे ते बघूया. आता ओळीने आहे, असं काही नाही की फक्त एकाच झाडाला झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघता हा प्लॉट म्हणजे एकसारखा आहे, एक लेवल एक थाप अशी जी आपण म्हणतो तसा आहे. तर रोपापासूनचं आपलं ट्रीटमेंट होतं ह्याला. आता 1 ऑगस्टचा हा प्लॉट आहे, म्हणजे जवळजवळ 6 महिने आता कंप्लीट होत आलेत. तर शेतकरी मित्रांनो बघा, म्हणजे दुसरी गोष्ट एक राहते, पपई लांबडीच पडावी. तर 15 नंबर पपई आहे, त्याचं सिलेक्शन कसं आम्ही केलं, आम्ही किती ह्याच्यासाठी खस्ता खाल्ल्या, म्हणजे आता हे सक्सेसची स्टोरी आहे. 15 नंबर बियाणं बनवायसाठी काय काय प्रयत्न केले मी तुम्हाला सांगतोय. सेटिंग बघा, पूर्ण पपई लांबडी आहे. बघा, एकही तुम्हाला असं दिसणार नाही की पपई म्हणजे असं बिगर कॅप्सूलची अशी गोल दिसणार नाही. आणि ह्या पपईला मार्केट जास्त राहतं शेतकरी मित्रांनो. तर बघा, तर शेतकरी मित्रांनो, मी पूर्ण तुम्हाला ओळ ओळ दाखवतोय, म्हणजे असं झाडच फेल नाही की ज्याला सेटिंग नाही किंवा हे आहे. आणि 0% नर बघा, 0% नर आहे, ज्याची आपण पूर्ण गॅरंटी घेतो. नर आला तर सरासरी आपण रोपाला किती ॲव्हरेज पडतं शेवटपर्यंत आणि त्या पद्धतीने त्या रोपाचं आपण रिटर्न करतो, म्हणजे पैसे. समजा एखाद्या झाडाला सरासरी 20 किलोने पडले किंवा 50 किलोने आणि त्याचा रेट 10 रुपयाने आहे, तर ते पैसे आपण वापस करतोय. शक्यतो नर नाहीच सापडणार तुम्हाला, क्वचित पण नाही. आणि ही पूर्ण कॅप्सूलच्या आकाराची फळं आहेत. रोप थोडंसं महाग जाते कारण बियाणं बनवायला जरा खर्च येतोय. तर एकसारखं तुम्ही बघू शकताय. तर मी आता तुम्हाला पूर्ण माहिती सांगतोय.
तर शेतकरी मित्रांनो, मी आता तुम्हाला माहिती सांगतोय, म्हणजे आपले ढोबळ मानाने सांगतोय, म्हणजे आपले शेतकऱ्याच्या भाषेत, ना DNA RNA वरती जात नाही. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात व्हायरसला महत्त्वाचं म्हणजे दोन ओळीतलं अंतर महत्त्वाचं असतं. जास्तीत जास्त ओळीतलं अंतर ठेवायचं. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं काय होतंय, जास्त एकरी जास्त रोपं बसवण्याच्या नादात आपण ओळीतलं अंतर कमी ठेवतो, रोपातलं अंतर कमी ठेवतो आणि दोन्हीतलं अंतर कमी ठेवल्यामुळे आतमध्ये येणारा जो सूर्यप्रकाश आहे किंवा व्हेंटिलेशन होणार आहे हे कमी राहतं आणि त्याच्यामुळं मेन म्हणजे व्हायरसवरती जातं. असं आम्ही अनुभवलेला आहे, करून बघितलेलं आहे. म्हणजे पपईची रोपं बनवण्यासाठी आम्ही जवळजवळ हे 5 वर्ष आहे माझं, म्हणजे पपईची रोपं परफेक्ट द्यायचं. काय झालं होतं नर्सरीवरती, आपण नर्सरीत सध्या एक नंबरला आहे तुम्हाला, म्हणजे हा मोठी फंड नाही किंवा काही नाही, म्हणजे सांगण्याचा नाही. तर पपईचे बाकी आपण बाकीची रोपं एक नंबर बनवतो, तर पपईचे आपल्याला रोपच बनवता येत नव्हतं. प्रॉब्लेम यायचा, 30% नर, 40% नर, व्हायरसची रोपं सापडत होती. तर शेतकरी मित्रांनो, त्यावरती आपण संशोधन केलं आणि बऱ्याच ब्रिडरांशी संपर्क साधला. ब्रिडरांशी संपर्क साधून ते कसं बियाणं बनवलं जातं, कसं सिलेक्शन केलं जातं, ह्याच्यावरती सगळा अभ्यास करून आपण बनवलं. तर महत्त्वाचं म्हणजे दोन ओळीतलं अंतर महत्त्वाचं गरजेचं आहे. ह्याला जास्तीत जास्त ऑर्गॅनिक कार्बन गरजेचं आहे, म्हणजे खाली जमिनीत ऑर्गॅनिक कार्बन गरजेचं आहे. तुम्ही बॅक्टेरियाचा, मायक्रो ऑर्गॅनिझमचा वापर करू शकता. PSB, KMB, tricho, PSB, KMB, झिंकच्या, zinc soluble bacteria, सल्फरच्या bacteria, असा ह्या बॅक्टेरियाचा वापर करू शकता. ह्या दोन्ही कट्ट्यामध्ये जेवढा तुम्हाला शेणखत भरता येईल तेवढा भरा. आणि शेतकरी मित्रांनो, ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे ना कुठल्या बॉटलमध्ये येतो किंवा पाऊचमध्ये येतो, मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर त्यासाठी शेणखत, कुजलेलं शेणखत महत्त्वाचं आहे. तर जास्तीत जास्त शेणखत तुम्ही भरा, वॉटर सोल्युबलचा वापर कमी करा, भेसळ तुम्ही टाका. क्वचितच तुम्ही वॉटर सोल्युबल म्हणजे गरज असेल तरच, डिफिशियन्सी जाणवत असेल तरच हे करा. अदरवाईज तुम्ही ह्या बाजूला आणि ह्या बाजूला किंवा चारी बाजूला, आता चारी बाजूला ह्याचं मुळ्या राहते, चारी बाजूला तुम्ही बेसळ डोस घालून घ्या. आता चारी बाजूला घालण्याचं कारण म्हणजे काय, ह्या झाडाची सावली दुपारच्या वेळेस म्हणजे त्याच्या डोक्यावरती सूर्य असतो, त्याच्या वेळेस जी सावली खाली पडती त्याला कॅनोपी एरिया म्हणतो. आणि त्या कॅनोपी एरियातील रूट सगळ्यात जास्त ॲक्टिव्ह असतात, म्हणजे न्यूट्रिशन घ्यायला त्याच ठिकाणी तुम्ही टाकू शकता. आणि पाणी शेतकरी मित्रांनो मापाचंच लागतंय पपईला, कारण हा प्रयोग करून बघितलाय मी करून बघण्यापेक्षा आमच्या वडिलांनी प्रयोग आमच्या बागेत करून बघितला होता. दोन म्हणजे प्लॉट होते, तर दोन प्लॉटमध्ये तो आम्हाला जाणून आला. तर शेतकरी मित्रांनो, 15 नंबर पपईच्या बियाणाचं सांगतो कसं राहतं. तर शेतकरी मित्रांनो, आपण ब्रीडिंग करताना कुत्रा असू द्या, गाई असू द्या, मांजर असू द्या, शेळी असू द्या किंवा इतर प्राण्यामध्ये कोणतेही असू द्या, सजीवामध्ये जो मेल स्ट्रॉंग असतो त्याच्याबरोबरच मीटिंग घडवली जाते. म्हणजे बघा, आपण एखादा आपली गाई आहे किंवा म्हैस आहे, त्याचं जो मेल स्ट्रॉंग असतो म्हणजे निवड केलेलं जातं, त्याच्याबरोबरच सहयोग घडवून नवीन पिढीचं म्हणजे स्ट्रॉंग पिढी घडवली जाते. तर शेतकरी मित्रांनो, झाडामध्ये पण तसंच राहतं. सिलेक्शन पद्धत म्हणजे काय करायचं राहतं, ज्यावेळेस बियाणं ज्यावेळेस आपल्याला तयार करायचे आहेत त्यावेळेस मजबूत नर म्हणजे स्ट्रॉंग नर असावा आणि स्ट्रॉंग मादी अशा. आता ही बाग आहे, आता ह्या बागेमध्ये आता समजा ह्याचं हे म्हणजे हे फुल आहे, म्हणजे ह्या फुलाचं परागीभवन म्हणजे हा समजा आता नर आहे समजा असा, आता ही मादी आहे, हा नर आहे समजा, आणि ह्या नराच्या मादीचं परागकण, सॉरी नराचं परागकण मादी जिथं आहे, म्हणजे आता हे मादीच आहे, मी समजायसाठी सांगतोय, म्हणजे ह्या नराचा परागण आहे ते मादीच्या कळीच्या परागणामध्ये क्रॉस पॉलिनेशन करावं लागतं. आणि शेतकरी मित्रांनो, आपण तसं केलं, ब्रिडरांशी आपण संपर्क साधला, बागेमध्ये जाऊन आपण वेगवेगळ्या बागेमध्ये जाऊन सिलेक्शन पद्धत केली, नर आणि मादी आपण सिलेक्ट केली पहिल्यांदा आपल्याला कोणत्या करायच्या आहेत, आणि आपण त्याच्याशी क्रॉस पॉलिनेशन केलं, नराचं मादीशी क्रॉस पॉलिनेशन केलं आणि आपण परत म्हणजे तो माल सेट केला आणि तो पॅक करून घेतला. म्हणजे आता समजा इथं क्रॉस पॉलिनेशन केलं आहे, ज्या दिवशी क्रॉस पॉलिनेशन केलं त्याच दिवशी आम्ही तो रॅप करून घेतलं, म्हणजे बांधून घेतलं होतं हे, म्हणजे पूर्ण, म्हणजे दुसरं हवेमार्फत मधमाशीमार्फत दुसरं परागकण ह्याच्यात येऊन पडू नये, म्हणजे डबल क्रॉस पॉलिनेशन होणे किंवा वेगळाच म्हणजे कसं म्हणायचं आपण, म्हणजे नवीन जीव जो तयार होणार आहे तो अपुरा म्हणजे किंवा आरत कच्चा जन्माला येऊ नये म्हणून आपण काय करतो, क्रॉस पॉलिनेशन करून घेतो नर आणि मादीचा आणि रॅपिंग करून ठेवतो. आणि जी पपई तयार होती त्या पपईचं मधून आपण बियाणं सिलेक्शन करतो. बियाणं सिलेक्शन करताना तुम्हाला माहिती आहे, शेतकरी सिलेक्शन करू शकतात. पपई अशी लांबडी पपई बघायची ज्या झाडाला व्हायरस नाही अशा पपईचं, नाहीतर शेतकरी मित्रांनो काय होतं की बऱ्याच वेळेस पपईचे बियाणं धरताना खाली नासून पडलेल्या खराब झालेल्या पपईचं बियाणं कलेक्ट करून ते बी ट्रेमध्ये भरून तुम्हाला दिलं जातं. तर शेतकरी मित्रांनो तसं बऱ्यापैकी नर्सरीवाले नाहीत करत, पण काय होऊ पण शकतं अनावधान. तर तसं झाल्यास बाग पूर्ण परत व्हायरसवर, म्हणजे खानदान जर तुमची चुकीची असेल तर येणारी पिढीसुद्धा चुकीचीच निघते असं आपण म्हणतो, तर तसंच राहतं. तर तुमची ही खानदान स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. ही पपई लांबडी, ही पपई आपण पिकल्यानंतर झाडावरतीच पूर्ण नॅचरल पिकवायची राहते. मधून असा काप घ्यायचा, खालच्या बाजूची जी बिया आहेत त्या कलेक्ट करायच्या राहतात, त्या पाण्यामध्ये आपण सर्वसाधारणमध्ये पाण्यामध्ये टाकतो, ज्या वर पोहते त्या बाजूला काढून टाकून देतो, जे खाली जे राहणार आहेत पाण्याच्या खाली त्या बिया सिलेक्ट करून आपण लागवडीसी करतो. आता त्याच्यामध्ये पण ग्रॅव्हिटीची मेथड आहे आणि त्याच्यामध्ये पण आपण मेल अँड फिमेल शोधायची आम्हाला एक ब्रिडरने माहिती सांगितली. आता मी सगळी काय ओपन करू शकत नाही कारण तो बिझनेसचा विषय. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यातून आपण जे सिलेक्शन बियाणं करतो ते अगदी शुद्ध, म्हणजे शुद्ध बीजापोटी फळे रसाळा गोमटी तसंच काम आहे. अगदी बियाणं शुद्ध असल्यामुळे त्याला येणाऱ्यांची संख्या, फळांची संख्या ही 100% येणार, त्याच्यामध्ये नर येत नाही अजिबात आपण दिलेल्या रोपामध्ये, आणि 100% मादीच येणार, व्हायरसचं प्रमाण पण कमी राहतं. आणि दुसरी गोष्ट, सगळ्या फळाला कॅप्सूल फळ येतं शेतकरी मित्रांनो, म्हणजे गोल येत नाही. तर शेतकरी